मिरजेतील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात मोठ्या प्रमाणात दररोज पहाटेपासून भाजीपाला विक्रीचा लिलाव होत असतो. या ठिकाणी मिरज पूर्व भागातील शेकडो शेतकरी आणि व्यापारी येत असतात. मात्र या ठिकाणी पावसामुळे सर्वत्र दलदल निर्माण झाली आहे. सर्वत्र घाणीचं साम्राज्य निर्माण झाले आहे. या ठिकाणी सौदा झालेला भाजीपाला कर्नाटक आणि महाराष्ट्र अनेक ठिकाणी विक्रीसाठी जात असतो. या घाणीत आणि चिखलात शेतकरी आणि व्यापाऱ्यांना सौदे करावे लागत आहे. तसेच या ठिकाणी शेतकरी आणि व्यापाऱ्यांना कोणतीच सुविधा मिळत नाही. बाजार समितीचे याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झाले आहे. व्यापाऱ्यांनी वारंवार तक्रार करून सुद्धा बाजार समितीत दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप व्यापाऱ्यांनी केला आहे.
अहमद हुसेन देसाई, मार्केट यार्ड मिरज इथून बोलतो आहे. आता जवळजवळ चार ते पाच वेळा आम्ही या घाणीसंबंधी यार्ड कमिटीमध्ये अर्ज दिलेले आहेत. त्याचा काही अजूनपर्यंत काही निवाडा निघत नाही आहे. जवळजवळ इथनं सकाळी पाचला सौदा चालू होत्यात, परगावाहून लोके आलेले असतात, त्यांची दुर्व्यवस्था होत आहे. ना इथं स्वच्छतागृह आहे, ना लोकाला शेतकऱ्याची बसायला जागा आहे आणि शौचालय अजिबात नाही आहे इथं. तरी प्यायला पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे. या संदर्भात आम्ही गेले चार वर्ष झालं प्रयत्न करत आहोत की चार वर्ष झालं प्रत्येक वेळी प्रत्येक पावसाळ्यात अर्ज आम्ही देतो आहे, तरी त्याचा निवाडा अजूनपर्यंत झालेला नाही आहे. ते लवकरात लवकर हे आम्हाला व्यवस्था करून मिळावी, इथं काँक्रीटकरण किंवा डांबरीकरण करून मिळावा या तरी प- यार्ड कमिटी आमच्याकडे अजिबात लक्ष देत नाही आहे.